वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या वतीने नागेश उर्फ पिंटू गावडे हे नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी रिंगणात उभे आहेत. अत्यंत तरुण तडफदार असं व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक राजकीय कामामध्ये ते धडाडीने भाग घेतात. अशा तरुण चेहऱ्याला शिवसेनेच्या वतीने संधी देण्यात आलेली आहे. आपण पाहूया काय कशा पद्धतीने त्यांची व्यूहरचना असणार आहे, कशा पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे. आपल्यासोबत आहेत पिंटू गावडे. कसा काय आपला प्रचार चालू आहे सध्या?
आता आज 2 दिवसात मी माझा 6 प्रभाग स्वतःचा तो पिंजून काढला आणि कार्यकर्त्यांचा एवढा मला सपोर्ट आहे की स्वतः म्हणून येत आहेत. असं मी बोलून किंवा काय आम्ही जाऊन बोलवत नाही, प्रेमापोटी येत आहेत माझ्या. आणि 7 प्रभाग पूर्ण झाला. आज मी 10 प्रभागात प्रचार करताना जे दीपक भाईंनी माझ्यावर विश्वास ठेवून जे मला उमेदवारी दिली आहे ती कार्यामुळे दिली आहे मला. राजकारणात मला काहीच राजकारण येत नाही, मी राजकारणी माणूस नव्हे, कारण माझे वडील 20 वर्ष नगरसेवक होते, समाजकारण करूनच त्यांच्यानी कार्य केलं नगरसेवक राहून. आणि माझा जो वारसा मिळाला आहे माझा पप्पांचा, तोच मी पुढे चालवणार आहे.
आता कोणकोणत्या मुद्द्यावरती तुम्ही भर देणार आहात?
महत्वाचा मुद्दा काय, लोकांच्या समस्या सोडवणे, नागरिकांच्या, हा महत्वाचा मुद्दा आहे. इलेक्शन पुरती ना सगळे येतात, आता इलेक्शन आहेत, कुठे काय कोणाचं दुःख असेल तर सगळे पळतायत नेते, पण कार्यकर्ता म्हणून आम्ही आज 15 वर्ष करतोय. माझे वडील आज 40 वर्ष समाजसेवा करतायत. आणि आज काय इलेक्शन झालं, इलेक्शन आज डिक्लेअर जायच्या आधी 2 महिने कोणाचं काय दुःख झालं, ऍक्सिडेंट झालं तर सगळे जो तो ॲम्ब्युलन्स पाठवतोय, कोण कोण आता जे राहिलेले आहेत ते सुद्धा. पण ह्या याच्या आधी 10 वर्षात हे कोणच दिसले नव्हते, हे आम्हीच होतो इकडे, हे आमचे कार्यकर्ते आणि आम्ही, आणि कार्यकर्त्यांचे इलेक्शन आहे. हे नेते मंडळी, जो जुना जो माझा मित्र पक्ष होता, मी त्या ज्या पक्षात होतो, असा एक विषय झालेला गायलमध्ये 2021 मध्ये माझा मित्र भूस्खलन झालेलं, गीतेश गावडे म्हणून. त्यावेळी माझ्या नेत्यांना मी फोन लावला, तेव्हा नेते काय बोलले, हा ठीक आहे मी करतो म्हणून, ते सांत्वना फक्त केली. पण दीपक भाई केसरकरांनी मी 4:30 वाजता पहाटे फोन लावला, त्यावेळी त्यांच्यानी मला फोकलँड पाठवले आहेत. आमच्या पक्षाने तर नुसतं सांत्वन केलं, पण जर मी त्यांच्या पक्षातला नसताना दीपक भाई केसरकर साहेबांनी मला ते मदत केली, त्यांच्यानी कधी पक्षपात केला नाही, हा तो पक्षाचा, असे हे दीपक भाई आहेत.
आणि दुसरं काय सांगायचं पण म्हणजे काय, आमचा जो मित्रपक्ष जेव्हा मी होतो पहिला, तिथे कार्यकर्त्यांना फक्त वापरण्यात येतं. आज इलेक्शन पुरती आहे ना, मग कार्यकर्ते पाहिजेत. कार्यकर्ते आज 4 वर्ष आमची इलेक्शन माझी जेव्हा मी बॉडीत होतो 5 वर्ष म्हणजे जेव्हा मी मित्र पक्षात होतो माझ्या, त्यावेळी फक्त त्यांच्याने विचारलं, जे कार्यकाळ माझा समजला समाप्त झाला, आम्हाला आम्ही आहोत की नाही हे तुला सुद्धा आमची खबर घेतली नाही आमच्या मित्रपक्षाने. कार्यकर्त्यांना नाही, फक्त स्थानिक नेते त्यांना पाहिजेत. कार्यकर्त्यांना शून्य किंमत आहे. फक्त इलेक्शन असलं की कार्यकर्ते करा, बूथ पाहिजे कार्यकर्ते करा. पण कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात माझा पहिला जो मित्र पक्ष होतो, मी ज्या पक्षात होतो, त्यांना त्यांचा सुईरसुद्धी काही नाही आहे. फक्त त्यांना स्थानिक नेते मंडळी पाहिजे आणि स्थानिक नेते मंडळी कार्यकर्त्यांना पोचूच देत नाही. हा महत्वाचा, म्हणजे सर्वसामान्य माणूस पोचूच शकत नाही माझ्या मित्र पक्षाला. त्यांना फक्त स्थानिक नेते मंडळीच पाहिजे. कार्यकर्त्यांना शून्य, फक्त कामासाठी यूज अँड थ्रो असाच वापर केलेला गेला आहे. माझे मित्र जे मी पक्षात जुन्या होतो त्यांनी, माझ्या नेते मंडळीवर आरोप नाही आहे, मंत्री आहेत किंवा आमदार आहेत, हे जे स्थानिक नेते आहेत त्यांच्याने त्यांचे काम भरले आहेत. म्हणून आजची परिस्थिती सांगतो, आज त्यांच्याकडे कार्यकर्ता सुद्धा नाही आहे. मी आल्यानंतर आज शोधतायत कार्यकर्ते, त्यात वस्तुस्थिती आहे.
शेवटी कार्यकर्ता हा जगवला पाहिजे. निवडणूक ही कार्यकर्त्यावरतीच असते आणि कार्यकर्ताच हा निवडणुकीत महत्वाचा बाब आहे. तसंच विकासाच्या मुद्द्यांवरती देखील आपण शिवसेना ही जी निवडणूक लढवते आहे, दीपक भाईंनी बऱ्याचशा प्रमाणामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे, त्या मुद्द्यांना घेऊन येते, त्याकडे कसं बघताय?
आता आमचा कार्यकर्ता म्हणून 5 वर्ष झाली, आज 4 वर्ष झाली, 4 वर्ष प्रशासन होतं. 4 वर्षाच्या काळात जो निधी आला, आम्ही जे काम केलं 5 वर्षात ते आम्ही केलंच पाहिजे होतं, ते आम्ही केलं त्यावेळी. तो कोण सांगेल की आम्ही ते काम केलं, ते सांगायची गरजच नाही, ती आमची जबाबदारीच होती. आज जेव्हा हे 4 वर्षात प्रशासन लागलं त्यावेळी दीपक भाईंच्या माध्यमातून, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे सचिन वालावलकर या आमच्या मित्राने ना एवढं काम केलंय नगरीसाठी, हे कोणच करू शकणार नाही. आणि त्यांनी कधीच पक्षपात केला नाही. तो त्या पक्षाचा ज्या ज्या गोष्टी मी घेऊन गेलो ना आणि सगळ्या नागरिकांनी त्याच्याकडे नेलं ना, ते त्यांनी पूर्णपणे केलेले आहेत. नुसतं नाही की नुसतं निवेदन घेऊन तो फाईल घरी ठेवलाय असं नाही आहे. मंत्रालयात जाऊन पाठपुरावा करून सचिन वालावलकर साहेबांनी हे पूर्ण केलं. आणि सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा असेल तर दीपकभाई केसरकर साहेबांचा, कारण त्यांच्यानी वेंगुर्ला हे आपलं म्हणून समजून केलेलं आहे. जेवढा निधी जो दिलाय ना, ह्या 4 वर्षात 40 ते 45 कोटी निधीची कामं झाली आहेत. आमच्याकडे आज रोड सांगा कुठचा राहिला नाही आहे. फक्त पावसाअभावी जो 26 दिवस अगोदर पाऊस पडला त्यामुळे हे रस्ते प्रलंबित राहिले आहेत. आणि आता ते काम सुरू पण आहे. इलेक्शनच्या आधी आमच्याकडे एक सुद्धा खड्डा राहणार नाही, हे मी तुम्हाला ग्वाही देतो. यापुढे सुद्धा सांगतो, मी जेव्हा निवडून येणार, आम्ही सगळी बॉडी येणार, 20च्या 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष, त्यावेळी सुद्धा आम्ही असंच कामं करणार सचिन वालावलकरांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण. आणि ही टीम म्हणून आम्ही काम करणार, नगरसेवक म्हणून सगळे आणि नगराध्यक्ष म्हणून.
बरेचसे प्रश्न जसे भाईने, दीपक भाईने सोडवलेले आहेत, परंतु काही असे प्रश्न राहिलेले आहेत जे जिव्हाळ्याचे आहेत, आरोग्यविषयक असेल किंवा रोजगाराविषयक असतील किंवा पाण्यासारखे प्रश्न असतील, याकडे तुम्ही कसं काय बघता?
पाण्याचा प्रश्न तुम्ही सांगितलात ना, तो चांगला विचारला, कारण पाण्याचा प्रश्न आज दीपकभाई केसरकर साहेबांनी 3 कोटी निधी देऊन नवीन पाईपलाईन केलेली आहे. हे मी माझ्यासमोर बघतोय. जे जीर्ण झालेले, खराब होती पाईपलाईन, ती दीपकभाईंनी 3 कोटी निधी देऊन पूर्ण केलेली आहेत. आणि आता यापुढे सुद्धा जी काय राहिली आहेत, थोडी कामं राहिली आहेत पाईपलाईनची, ती पण आम्ही पूर्ण करणार हे मी आश्वासित करतो. आणि जी विकास कामं आहेत प्रत्येक प्रभाग वाईज, ही नागरिकांना विश्वासात घेऊन आम्ही करणार आहोत पुढे. आणि दर महिन्याला मी अध्यक्ष झाल्यानंतर पूर्ण नागरिकांनी जी विकास कामं सांगतील ती आम्ही करणार. आम्ही विकास कामं लादणार नाही. शिवसेना पक्ष आणि सचिन वालावलकरांचं मार्गदर्शन घेऊन विकास कामे आम्ही करणार आणि विकास कामं ही लादली घेणार नाही, कारण नागरिकांना एकत्र घेऊनच विकास कामं आम्ही करणार आहोत.
नक्की. ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये युवक निर्णायक ठरतात, महिला निर्णायक ठरतात. कसं का तुम्हाला युवक आणि महिलांचा प्रतिसाद आहे?
महत्वाचं म्हणजे मी युवक युवती बरोबर ना, मी कार्यकर्ता, मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. मी गाडीने फिरत नाही, मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. मी एक कार्यकर्ता म्हणून मी काम केलं. या 5 वर्षात मागच्या मी नगरसेवक म्हणून मला मी कधी केलं आणि मी कधी व्यासपीठावर तुम्हाला दिसणार नाही. कधीच मला व्यासपीठ आवडत नाही. मला पोलीस स्टेशन असेल, कोणाची मदत असेल, ॲम्ब्युलन्स किंवा हे ही मला आवड आहे. समाजसेवा हे म्हणून माझ्यावर सगळं युवा वर्ग आणि महिला हे माझ्यासोबत आहेत. आणि मला विश्वास आहे की शेवटपर्यंत मला ते माझ्याबरोबर 2 तारीखपर्यंत हे या मतदार यादीत मला ते निवडून देतील, हे मला आत्मविश्वास आहे.
चौरंगी लढत होणार आहे आणि त्या चौरंगी लढतीमध्ये काँग्रेस असेल, उबाठा असेल, भाजपा असेल, यातली ही मंडळी जी आहेत ती अनुभवी मंडळी आहेत आणि तुम्ही त्यांच्याशी लढत देताना कशी काय फाईट द्याल असेल?
हे काय मी मित्र पक्षाला मी आमचाच आहे, त्याच्यामुळे मी काही फाईट देणार असं काही नाही. हे नागरिकांनी ठरवायचं आहे. मी युवा आहे, होऊन गेले ना तुम्ही पुन्हा देणार हा तुमचा निर्णय आहे. मी समाजसेवा करताना कधी 24 तास अवेलेबल मी आता होतो, आता पुढे राहणार आणि तसंच माझं कार्य राहणार. कारण मी एवढे मोठं नाही, ते नेते मंडळी आहेत जी राहिली आहेत ती नेते मंडळी आहे, मी कार्यकर्ता म्हणून राहिले आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्याशी बोलणं माझी पात्रता नाही आहे. हे जे आहेत ते दीपक भाई त्यांच्या बरोबर बोलते, कारण मी पात्रता माझी नाही, मी कार्याचं बोलणार माझ्या, मी कोणावर आरोप करणार नाही आहे, कुठच्याच पक्षावर मी आरोप करणार. मी जे माझं कार्य आहे ना, वडिलांचा वारसा लागलाय, तेवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.
नक्कीच तुम्ही आता स्वतः उभे आहेत आणि तुमच्यासोबत अन्य तुमचे नगरसेवक उभे आहेत. आता या माध्यमातून, आमच्या माध्यमातून लोकांना काय आवाहन कराल?
आवाहन कराल काय, ही जी माझी टीम आहे ही कार्यकर्त्यांची टीम अशी राहिली आहे, कोणाच्या वशिल्यावर किंवा कोणाच्या सांगण्यावर आमची टीम तयार केलेली नाही आहे. सगळ्या समाजाच्या घटकांना घेऊन आम्ही सगळे निवडणुकीला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. हे नेते मंडळी ठरवलं नाही आहे की ह्या माणसाला द्या वशिल्यावर, असं नाही आहे. सर्वसामान्य माणसांनाच आम्ही उमेदवारी देऊन आणि जिंकणार हा मला आत्मविश्वास आहे.
नक्कीच हे होते पिंट्या गावडे यांनी एक आत्मविश्वास व्यक्त केला की आम्ही हे सगळ्यांना सोबत घेऊन, सर्व समाजातील घटकांना सोबत घेऊन आणि अगदी सामान्यातल्या सामान्य उमेदवारांना घेऊन <clears throat> नगर विकासाचा, वेंगुर्ले नगर विकासाचा ध्यास आपण घेतलेला आहे आणि तो पूर्णत्वास नेऊ असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. तरुण आणि तडफदार आणि धडाकेबाज असं पद्धतीचं व्यक्तिमत्व नगराध्यक्ष या उमेदवार म्हणून ते शिवसेनेच्या वतीने रिंगणात आहेत. पाहावं लागेल येणाऱ्या काळामध्ये वेंगुर्लेकर कुणाच्या पदरामध्ये मतदान करतात, परंतु आजच्या तारीखला शिवसेने मात्र आपणच भगवा फडकू असा पद्धतीचा दावा या ठिकाणी केलेला आहे.